नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग आपण जो विलाला गेलेलो तिकडचा हा सेकंड पार्ट आहे. फर्स्ट पार्टला खूप चांगला प्रतिसाद दिलात, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. आणि सेकंड पार्ट यायला जरा खूप लेट झाला, त्यासाठी खूप म्हणजे माफी मागतो. आणि आता हा सेकंड पार्ट आहे आणि सेकंड पार्टमध्ये काय काय जी धमाल येणार आहे ते तुम्हाला आजच्या या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. आणि चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, हे बघत असाल ना, नाईटचं लुक आहे इथे, हे बघा पूलचं पूर्ण. आणि ह्या साईडला आम्ही गाड्या इकडे लावलेल्या, त्या आता ह्या साईडला करून घेतल्या आहेत सर्व. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात गाड्या आहेत, सात गाड्या साईडला लावल्यात. आणि लाइटिंग्स वगैरे करून रात्रीचा लुक बघा इथे, फुल एकदम भारी वाटतं विला. आणि मुलां सर्वांची पोरांची मस्ती चालू आहे इथे. आणि हे बार्बेक्यूचा सेटअप आहे इथे, हे बघा, हा सेटअप करायचा. आता हे पूर्ण चांगलं क्लीन करून घ्यायचं, त्याच्यानंतर मग इथे सर्व करून घेणं, कारण वॉश करायला पाहिजे आधी ते. कोळसा बिळसा सगळं आम्ही त्याच दिवशीच आणून ठेवलं आहे रात्री. आणि ही पण जागा व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे साफ करून घेतलेली आहे बघा. आता बघूया यांची सर्वांची मस्ती चालू आहे आतमध्ये. एकदा लुक बघा, परत एकदा साईडने दाखवतो तुम्हाला, मस्तच आहे.
या. तूच आपला एक भाऊ आहे, तुझ्यासाठी कॉफी बनवू मी.
नको टाक टाक. काय चव ती तू काय डॉल्बी चायवाला आहेस?
हा बघ,
बस कर.
शिवी आलीच शेवटी.
शिव्यांशिवाय भावा मजाच नाही ना. अरे पूर्ण घे ना. बस कर रे.
ना टाक ना टाकू नको ना.
नाही रे,
ह्याच्यात टाक मग.
जास्त झालं ते. होऊन दे ना बाबा. आता बघ भावा, आंबटवरती हात मारल्यावरती आंबट चिंबटच लागणार ना रे.
हा
तू बरोबर ह्याच्यावरतीच हात मारला.
लिंबू हे टाकलं तिथे ना.
हा.
काकी, तुम्ही जर ब्लॉग बघत असाल तर हा घरी कामं करतो का?
तुझ्यासारखं नाही, सगळी कामं मी करतो.
हे मी पण घरी कामं करतो.
कळलं ना?
हो ना मम्मी? हां. तर मॅरिनेट करून ठेवलं आहे सर्व. हे बघा, पनीरचं आहे आणि चिकनचं आहे. आणि इथे रोहन कांदा कापतोय. आता काय बाजूला ठेवणार ना?
जेवणाची तयारी तर चालूच असते, आतमध्ये चालूच आहे. आणि इथे जर हॉलमध्ये आलात तर सर्वजण मस्त सुस्तावले एकदम असे, कोण फोनमध्ये आहेत, कोण असे गप्पा गोष्टी करतात, एक दुसऱ्यांची मजा घेतात. आणि ओमकार आमचा मस्त उघडा बंब असा झोपलेला. आणि हा बघा, ह्याचा तर फोनच सुटत नाही. बहिणीचा लाडका भाऊ, हा दुसरा बहिणीचा लाडका भाऊ, आणि बाकीचे सर्व एकदम चिलमध्ये बसलेत.
काल कोळसा आणलेला आहे. कोळसा आपल्याला दिलेला आहे आपला मित्र, नाव सांग रे, कार्तिक भावाने दिलेला आहे. कार्तिकसाठी एक लाईक करा. ही कोळसा एवढं
कोळसा तर व्यवस्थितपणे लावून घेतलेला. आता त्याला मस्तपैकी इथे सेट करतो आहे उद्देश. आणि उद्देश आमचा शेफ आहे. उद्देशचा पण तुम्हाला I D मी देईन इन्स्टाचा, तो काय काय नवीन नवीन पोस्ट टाकत असतो, त्यालाही फॉलो करा. आणि खूप सुंदर अशी चव आहे त्याच्या हाताला आणि खूप सुंदर असं जेवण बनवत होतो. लिटरली खरंच खूप सुंदर जेवण झालं होतं.
एकानेच कोणीतरी काढा, बाकीच्यांनी मेन्शन कर.
आता हे पनीरचं पनीर हे बनवतोय ना?
स्नॅप मध्ये काय मेन्शन करणार बाबा?
हा, हे
स्नॅप मध्ये नाही रे, स्टोरीला टाकलात तर.
अरे चिकनचे लागल्यावर काढ.
अरे बाबा, व्हेज पण राहू दे ना जरा.
कोणाने बोलताय? बाकीच्यांनी सगळे पीठ बी खातात.
हा, सोडा सोडा सोडा.
बाबा मी आता रमी कुठे दाखव.
ए, कसं बनवलं जातं बघ.
दाखव.
रेसिपी.
मधुराज रेसिपी मराठी.
रेसिपी दे.
पोरा गांड दिसायला दाखवणार आहे आता.
अरे भाई, हात स्नॅप में भारी आ गए. हात सफा हर रोज जपा.
ट्रिपल एक का उचल.
पाच नाही दुकानदार
काय काय अलख निरंजन.
तेच झालं ते.
तो पण गाडीत आहे, म्हणजे दुकानात आहे, पण आपलं नॉर्मल चायनीज सारखं असतं. दुकानातला खाल्लास ना फ्राय, आपल्याला हे वाटतं, फोडणीचा भात वाटतो इथला.
पाऊस आहे.
तुटणार वाटत मला.
हा.
ठीक आहे.
पनीर तुटणार.
thank you.
पनीरचे पीसेस तर लावून झाले होते, म्हणजे करून झालं होतं. आता चिकनचे जे पीसेस आहेत ते आता उद्देश हे करणार आहे आणि बिचारा एकटाच करतोय सर्व. बाहेरचं जर वातावरण बघत असाल ना, एकदम ढगाळ झालं आणि पाऊस पण खूप जोरदार लागत होता इथे. मस्त अशी स्मेल येते. वा हा हा हा.
तर मित्रांनो आता
तर बार्बेक्यू तयार होईपर्यंत आम्ही इथे पावसाचा मजा तर घेतच होतो, तर आम्ही पाण्यामध्ये सुद्धा डुबकी मारली आणि खूपच थंड पाणी होतं. वरतून पाऊस पडतोय आणि
मजा येते ना?
मजा मजा, खूप मजा.
खाली थंड थंड पाणी. आमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता ना, ह्या बघा भावेश पण पाण्यामध्ये जाऊन जाऊन मजा करत होता आणि खूप जास्त मजा येत होती.
काय नाही, नाही ना. आणि मेन म्हणजे ना, वरतून पाऊस पण पडतोय आणि खाली पाणी पण थंड.
आणि लिटरली पाऊस पडतोय आणि थंडी पण लागत होती, कारण पाणी पण खूप थंड होतं, पण मजा येत होती.
नॅचरल शॉवर, Natural shower.
खूप मजा केली स्विमिंग पूलमध्ये. आणि
सकाळी लावलं नाही आपण फक्त. हे बघ, आर्टिफिशियल शावर वरती बघा, हे बघा दिसले. आमच्या बाकी काय नाही, आमच्या हा आहे ना, त्याला फक्त पोहता येत नाही, तो फुकटची पटेली मारतोय, खालून चालतोय.
खालून चालतोय तो, खालून चालतोय.
विलाला गेलो किंवा आपण कुठेही गेलो तर स्विमिंग पूल म्हटलं की आपल्याला एक वेगळीच एक्साइटमेंट असते आणि ती बहुतेक आमच्या तिघांमध्ये जास्तच होती असं आम्हाला मला तरी वाटत होतं.
आम्ही निदान एक्सेप्ट तरी करतोय, मी आणि की आम्हाला पोहता येत नाही.
कारण तिघंच आम्ही पूलमध्ये मस्त मजा करतोय आणि आम्ही पंधराशे रुपये वसूल केले पूलच्या पूलमध्ये किंवा म्हणता येणार नाही खाण्यामध्ये सुद्धा, पण पूलमध्ये जी मजा येत होती ना, हा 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 मजाच.
आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो.
आणि आजूबाजूला पण खूप छान वातावरण होतं, खूप भारी वाटलं, एकदम भारी.
हे बघा, हे दोघं आमचं जेवण घेऊन आलेले आहेत. आमचा साहिल इकडे, आमचा बार्बिक्यू लागलेला आहे. हे बसलेत.
फ्राईड राईस आणि बाकीचं जे जेवण होतं ते आम्ही बाहेरून मागवलेलं आणि चिकनचे जे बार्बेक्यू वगैरे केले होते ते उद्देशने केले होते, तेही खूप सुंदर झालं होतं. आणि जेवणाची मजा येत होती ना, हा हा. नेहमीप्रमाणे रोहन सर्वांना सर्व करत होता. Fried rice, chicken fried rice मागवलेला आणि दोन दोन प्रत्येकाला लेग पीस मागवलेले आणि सूप होतं. आणि उद्देशने केलेले बार्बेक्यू. दोन आमचे व्हेजिटेरियन होते, त्यांना पनीर टिक्का बनवला होता.
आणि खूप सुंदर वाटलं. जेवण पण भारी होतं आणि सर्व अगदी पोट भरून जेवले.
तर मित्रांनो, आता जस्ट आम्ही जेवून वगैरे आलेलो आहोत. याची मस्ती चालू आहे जोरदार. आणि आता मी जेवून वगैरे वरती रूममध्ये आलोय. आता एक सरप्राईज आहे, म्हणजे रोहनचा बर्थडे आहे ट्वेंटी फोर तारखेला. आणि ते आता तेव्हा तर सगळे नसणार, कोण कुठे कुठे कामात वगैरे असणार, पण आम्ही करणार पण आहोत. आणि आता इथे सर्व जमले आहेत, त्यामुळे आम्ही छोटासा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत सर्वजण. हां, तर आता आम्ही तिथे केक वगैरे आणलाय, आता खाली जातोय, तुम्हाला पण दाखवतो केक कसं आहे आणि कसं सेलिब्रेशन करणार आहे. आणि उद्देशनी पण जेवण म्हणजे चिकनचे जे पीसेस फ्राय केले होते, खूप सुंदर केले होते. जेवण चायनीज वगैरे मागवलं होतं. चला आता मग जाऊया. चले.
हे कॉलेज आहे.
जाऊ दे, नको. Happy birthday to you. Happy birthday.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो, आताच सकाळचे वाजलेले साडेआठ, मस्तपैकी फ्रेश वगैरे झालं. रात्री आम्ही जरा लेट झोपलो, सर्वजण मस्त गप्पा गोष्टी करत होते, मजा मारली आणि त्याच्यानंतर मग झोपलो. आणि झोपलो ते डायरेक्ट साडेसातला उठलो, अंग फ्रेश वगैरे झालो. आणि आता जर रोहनचा वगैरे यांचा प्लॅन आहे की एकदा स्विमिंग पूलमध्ये उतरायचं आहे. काल रात्री लाईट्स वगैरे गेली, त्यामुळे स्विमिंग पूलमध्ये थोडाफार अंधार होता, त्यामुळे व्हिडिओ शूट केली नाही. तर आता आम्ही शूट करणार आहे व्हिडिओ, तर नक्की एन्जॉय करा. आणि तुम्हाला इकडचा सकाळचा व्ह्यू दाखवतोय बघा, कारण मागे जंगल वगैरे आहे, त्यामुळे ना एकदम भारी वाटतं. तर तुम्हाला दाखवतो कसा व्ह्यू आहे, काय आहे ते. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
तर मित्रांनो, आता आम्ही इथून चेकआउट करतोय आणि खूप चांगला विला होता. इथं विलामध्ये आता ल- सगळे फोटोशूट वगैरे करतायत, तर झालं ऑलमोस्ट. आणि इकडचा ॲड्रेस कसं काय, किती काय काय अं, लागलं ते सर्व तुम्हाला इथे ब्लॉगमध्ये सर्व डिटेल्स देणार आहे मी ब्लॉगच्या एंडिंगला. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. आता चाललो आहे आम्ही इथून. खूप मजा आली इकडे आणि वातावरण पण खूप छान आहे इकडचं, भारी वाटलं.
सो मित्रांनो, आता आम्ही जस्ट निघालो आहे. तर निघताना सर्वात आधी गणपती बाप्पा मोरया. तर आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे आणि खूप मजा आली इथे आणि खूप भारी वातावरण होतं, आजूबाजूचं विला होता आणि बाजूचा जो नेचर होता ना हा, आणि त्यात पाऊस. आता आम्ही पहिलं पेट्रोल पंपावरती जाणार आहे, पेट्रोल रिफिल करायचं आहे, त्यानंतर मग आमचा प्रवास सुरू. आता आम्ही कोणीच नाश्ता केला नाही. मध्ये एक खूप सुंदर असं मिसळपावचं जे सेंटर लागतं तिथे आम्ही जाऊन नाश्ता करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आता बाईक राईडचे जे व्हिडिओ आहेत ते आता सुरू झालेले आहेत, तर नक्की एन्जॉय करा. तर मित्रांनो, जो विलाच्या आजूबाजूचा जो परिसर बघाल ना, खूप सुंदर होता, हिरवळ एकदम हिरवगार वातावरण होतं इथे. आणि गाडी चालवायला म्हणजेच बाईक राईडला जी मजा येते ना, आणि त्यात मित्र, खूप मजा येत होती, खूप जास्त मजा केली आम्ही. आणि आता बाईक राईड करतोय आम्ही, जाम मजा आहे ना. आणि तर आता आम्ही जस्ट पोचलो आहे पेट्रोल पंपावरती पेट्रोल रिफिल करायला. आता एक एक करून गाड्यांमध्ये आम्ही पेट्रोल रिफिल करून घेतो.
पाचशे, माझ्या साडेचारशे फुल.
फुल झाली आता परत.
ऐ झाला काढला ब्लॉग.
ए वैभव चालू आहे.
ह्याला तर तुम्ही ओळखीचे असणार ना? हा बघा, हा आमच्यावर रागवलेला जरा, काय माहिती काय आलं रे तुला.
बघा, म- महागडे ब्लॉगर आहेत आता, काय बोलणार.
आणि आमच्याकडे गाडी आपल्या टू व्हीलर मध्ये एअरबॅग नाही आहे, त्यामुळे
हा
हे बघा,
आम्ही ह्याला दोन बॅग दिलेत.
हे बघा, दोन बॅग दिले.
एअर बॅग नाही.
आता आम्ही पेट्रोल भरून आलोय दोन गाड्या, अजून बाकीच्या तिकडे आहेत आणि एक आहे इथे भाऊ आपला. अजून दोघं जण येणार बाकी आहेत अजून त्या साईडला.
आणि गोल गोल फिरवतोय बघ गुड्डू.
आता इथून या रूटनी सरळ जायचं. भावा कुठ को- कोणता हे हे बोलला रोड कोणता बोलला?
लोणावळ्याला आई एकविरा मंदिरच्या जवळ.
लोणावळ्याला. हा,
ते बघा ते मंदिर, तिकडे मंदिर.
त्या साईडला पुढे तिकडे मंदिर आहे. आणि इथून आता सरळ मुंबई.
निघायचं का?
थांब ना भावा, जाऊया.
हेल्मेट कसं काढायचं?
मुंबई आहे की लोणावळा आहे तेच कळत नाही, कारण इथे बघत असताना एवढं ट्रॅफिक आहे ना, कारण आता पर्यटन स्थळ तर झालंच आहे, पण इथे खूपच जास्त ट्रॅफिक होता, कारण दुपारची वेळ होती आणि खूप जास्त ट्रॅफिक होता आणि जाम झालेला. जाता जाता इथून ट्रॅफिक सुटेपर्यंतच आपल्याला खूप टाइम लागला. सो मित्रांनो, आता जस्ट ट्रॅफिक क्लिअर झालेलं आणि तिथे एक पाण्याचा टँकर होता, तो पाणी तिथे लीक झालेलं, त्यामुळे ट्रॅफिक जाम झालेलं. तर आता आम्ही इथून टायगर पॉइंटला जाणार आहे. अथर्वचे आणि उद्देशचे काही फोटोज होते ते क्लिक करायचे आणि तुम्हाला ते इन्स्टावरचा I D तुम्हाला सर्वांचा देणारच आहे डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की फोटोज वगैरे चेक करा. आणि आता आजूबाजूचा नजारा बघा तुम्ही, खूप मजा येते गाडी चालवायला पण. हे असे टर्न आहेत, टर्न करताना पण गाडी अशी वळवताना जी मजा येते ना, भारी आहे. तर आता आपण जाऊन डायरेक्ट भेटणार आहोत टायगर पॉइंटला. So let's go.
हा, फोटो काढायचा. कुठे कॅमेरा आहे आपल्याकडे चांगला. तर मित्रांनो, जाता जाता परत आम्ही आलोय टायगर पॉइंट वर इथे आणि खूपच सुंदर वातावरण आहे, कारण अं, अथर्वचे आणि रोहनचे फोटोशूट बाकी होता. तर त्या- येताना आम्ही गाडीने काढले तर अं, त्यांचे बाकी होते बुलेटवर फोटो, तर ते काढतायत. आणि बुलेट म्हटलं की तुम्हाला माहिती आहे, सर्वांची अं, इच्छा असते की बुलेट म्हटलं की एक चांगला स्पॉट दिसला की फोटो काढायचे, आणि तसे ती लोक काढतायत. आता आमच्या गाडीवर पण फोटो काढणार. माझी गाडी हे ॲक्टिवा बाई परवडते हा. म्हणजे दोन्ही ह्याच्यात जाऊन साडेचारशे साडेचारशे रिटर्न आली आहे गाडी. आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो इकडचा कसा आहे काय सर्व, परत एकदा दाखवतो, सिनेमॅटिक शॉट्स घेतो आणि तुम्हाला दाखवतो.
सो मित्रांनो, आता जस्ट आमचे फोटोज वगैरे क्लिक करून झालेले आहेत. आता आम्ही जाणार आहोत फायनली पोट पूजा करायला आणि नाश्ता पण आम्ही केला नव्हता. तर आता आता हा टायगर.
ती लोक आहेत कुठे? खड्डे खड्डे. आता बाहेर सोडून निघूया.
तर आता आम्ही घाट वगैरे क्लिअर करून आता आम्ही नाश्ता करायला आलेलो आहे आणि हेच ते फेमस असं शॉप आहे पुढे, जिथे खूप सुंदर अशी मिसळपाव मिळते. आणि आता आम्ही इथे मिसळपाव खाणार आहे आणि खूप जास्त मजा येते. आणि समोरच बघाल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एकदम मस्त दिसत होता. आणि आता आम्ही सर्व हॉटेलमध्ये येऊन बसलेलो आहे आणि हेच ते फेमस असं हॉटेल आहे जिथे अनेक सेलिब्रिटीज येऊन इथे मिसळपावचा आनंद घेतलेला आहे. आता आम्ही सुद्धा आनंद घेतो, तुम्ही बघा आणि आनंद घ्या.
तर आहे.
सरळ सरळ होईल तुमचा.
जा.
ना आम्हाला नाही आली आहे, आम्ही पापी आहे, आम्हाला नाही आली आहे.
नाही आली, येईल येईल. सध्या पावाची कमतरता आहे ना म्हणून येईल येईल. काय बोलतो बाबा?
ह्या गुडला कुठे गेला?
गुड आहे, स्वतःच मान्य केलंस.
हे टाक, हे टाक, हे टाक.
हे त्यांनी स्वतःच मान्य केलं मी गुड आहे. कसं मान्य केलं बाय ओमकार? हे हे बा असं मी गुड आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आणि आम्ही गेलो होतो विलाला, तिकडचा जो सर्व काय काय जे डिटेल्स आहेत, तेव्हा किती खर्च आला, काय काय जे लागलं, परत विलाचा जो ॲड्रेस वगैरे आहे किंवा फोन नंबर आहे तिकडचा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तर नक्की चेकआउट करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आपण भेटूया असंच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका वैभव नाईक ब्लॉग.